आज मला मच्छी खायची इच्छा झाली. चल मम्मीला मस्का लावूया.
माझी पण इच्छा झाली.
चल मग. मम्मी, आज काहीतरी नॉनव्हेज बनवशील का?
हो बनवते बघ, पप्पानी करली मच्छी आणलेली आहे, तर फ्राय आणि रस्सा देते तुला बनवून.
ठीक आहे.
चल.
मला काय
चला आता साहित्य बघूया आपण. मीठ, हळद, धने पावडर आणि मसाला, आणि हा चिकन मसाला आणि हा लिंब. चला चला तर मग आपण लिंब पिळून घेऊया. चिकन मसाला टाकूया. चला मग हे मिक्स करून घेऊया आपण. स्टॉप कर. चला तर मग आपण तेल टाकून घेऊ. त्याच्यानंतर ही ठेचलेली लसूण ती टाकायची आणि इथं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मी, त्याला लावून मग सोडायचं आहे आपल्याला. तांदळाचं पीठ लावल्यामुळे मच्छी कडक होते. अशा प्रकारे आपण सर्व मच्छी ठेवून घेतलेले आहेत. हे घे चिनू, कसं झालंय सांगा खाऊन.